नमस्कार मंडळी, मी बघा नवीन वर्षासाठी हा केक बनवला आहे. माझ्याकडे ही एक रेसिपी होती, तर हा केक खूप छान होतो. तुम्ही एकदा नक्की करा. आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला लाभाचं, आरोग्याचं, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ह्या केकसाठी मी बघा 4 अंडे घेतलेले आहेत. 4 अंडे फोडून चांगले मिक्स करायचं, फेटून घ्यायचं चांगलं. आणि हा केक एकदम आयंगर बेकरीमध्ये मिळतो ना, मावा केक, तसा होतो. तर तुम्ही ह्याचं स्पेशल आहे ग्लिसरीन वापरायचा 1 चमचा. आणि 3-4 अंडी घेतलेले आहेत मी. 4 अंड्यांमध्ये मी 2 वाट्या साखर घातलेले बारीक करून. आणि ज्या वाटीने आपण साखर घेतली आहे त्याच वाटीने आपल्याला मैदा पण घ्यायचा आहे. मी आपल्या जेवणामधलीच वाटी वापरलेली आहे, मध्यम आकाराची. 2 वाट्या साखर बारीक करून घेतलेली आणि पाव चमचा मी मीठ घातलेले. हे ग्लिसरीन मी मेडिकलमधून आणलेलं आहे आणि हे ग्लिसरीन मी 1 चमचा त्याच्यामध्ये घालणार आहे. ह्या ग्लिसरीनमुळे केकचं टेक्स्चर एकदम टेस्टी होतं, खायला टेस्टी लागतो. ती एका पुस्तकामधून मी ही रेसिपी घेतलेली होती, लिहून ठेवलेली आहे. आणि ह्या केकसाठी आपल्याला त्यांनी 8 चमचे लोणी वापरायला सांगितलेलं आहे. तर जवळजवळ मला वाटतं 1 वाटीच हे लोणी होते. मी हे 8 चमचे मिश्रणामध्ये घालत आहे. आणि ह्या लोण्यामुळे पण स्पंजी चांगला केक होतो. आणि हे सुद्धा लोणी मी चांगलं फेटून त्याच्यातलं 2-3 वेळा चांगलं पाण्याने धुवून घेतलेलं आहे लोणी, म्हणजे त्याच्यातला आंबटपणा पूर्णपणे काढलेला आहे. तर हे लोणी मी घरचंच वापरलेलं आहे. आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे साखर, अंडी आणि लोणी. त्यामध्ये पाव चमचा मी मीठ घातलेला आहे. आणि आपल्याला हा इसेन्स घालायचा आहे 1-1.5 चमचा ऑरेंज इसेन्स घेतलेला आहे मी. ही रेसिपी तुम्हाला चांगली समजावी किंवा तुम्ही करण्यासाठी मी ही रेसिपी परत मी मोठा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला 3 वाट्याचा केक नसेल करायचा तर 1.5 वाट्याचं तुम्ही करू शकता. क्वांटिटी अर्धी करायची आणि हे 1.5 वाट्याचं केक तुम्ही करू शकता. हे मी 3 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. आणि ह्या मी बेकिंग पावडर आणि सोडा घालायचा विसरलेले आहे मी, तर मी हा नंतर सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे. तर तुम्ही ह्या मैद्यामध्येच बेकिंग पावडर आणि सोडा वापरू शकता. बेकिंग पावडर 1 चमचा आणि सोडा अर्धा चमचा मी घातलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, आणखी एकदम छान होती रेसिपी, म्हणजे केक छान होतो आणि टेस्टी लागतो आणि खायला पण छान लागतो. तर 3 वाट्या मैदा घालून मी हे मिश्रण चांगलं फेटून घेत आहे. चांगलं फेटायचं, एकाच दिशेने फेटायचं, त्यामुळे आपला केक स्पंजी होतो, चांगला होतो. आणखी तुम्हाला जास्त समजण्यासाठी मी हा केक परत टाकलेला आहे रेसिपी. हे मी 2-3 चमचे, 2-3 थेंब मी कलर घातलेला आहे, पिवळा कलर, म्हणजे आपला केक अजून जरासा गडद होण्यासाठी मी हा कलर घातलेला आहे. केकचं मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे मी थोडंसं अर्धा कप थोडं दूध घालायचं आहे आपल्याला
मला लगेच
आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे.
म्हणून थोडंसं ताक ते खाणार.
एकाच दिशेने चांगलं फेटायचं आहे आपल्याला, एकदम असं रिबनसारखं आपल्याला मिश्रण पाहिजे आहे. बघा असं पाहिजे आहे आपल्याला, तर ते त्यासाठी मी दूध घातलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं. आणि मी हा केक ओव्हनमध्ये केलेला आहे. ओव्हनमध्ये मी अर्धा तास ओव्हनमध्ये ठेवलेला आहे. ओव्हन 5-10 मिनटं प्रीहीट करायचं आहे, तापवून घ्यायचं आहे ओव्हन. आणि मग हे आपलं मिश्रण, हे मी आत्ता सोडा आणि बेकिंग पावडर घालत आहे, कारण मी विसरले होते. तुम्ही मैद्यामध्येच चाळून ही बेकिंग पावडर आणि सोडा घालू शकता. त्यामुळे सोडा आणि बेकिंग पावडर पण खूप महत्त्वाचंच आहे, कारण त्यामुळे आपला केक फुगतो चांगला. बघा, आणि आपण भांडं हे मी 7 सेंटीमीटरचं आहे, 1 किलोचं भांडं आहे मी माझं. त्याला मी चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढा वरती फुगतो ते तिथपर्यंत तेल लावायचं आहे, खाली वर सगळीकडे. आणि मग आपला मैदा भुरभुरायचा आहे. तुम्ही हे बटर पेपर पण लावू शकता. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे म्हणून मी असं आयडिया केलेली आहे. मैदा चांगला भुरभुरून घ्यायचा सगळीकडे आणि मग हे मिश्रण ओतायचं आहे. बघा कन्सिस्टन्सी कशी आहे मिश्रणाची. तर पूर्ण चांगला टॅप करून घ्यायचा आहे 2-3दा. आणि मी प्रीहीट केलेला आहे ओव्हन आणि त्यामध्ये मी हा केक झालेला आहे पूर्ण. मी ते ठेवताना दाखवायचं विसरले, मी शूट करायचं विसरलेले आहे. तर केक एकदम छान झालेला आहे आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. केक आपला पूर्ण शिजलेला आहे आणि सुरीला काहीच लागलेलं नाही आहे. तर बाजूनी पूर्ण काढून घ्यायचं आहे आधी, आणखी मग तो बघा किती स्पंजी झालेला आहे केक. तुम्ही नक्की एकदा असा ट्राय करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच परत भेटू आपण नवीन रेसिपीला. बाय, धन्यवाद. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. खाण्यासाठी हा केक तयार आहे. केक खूप छान लागतो. तुम्हाला जर एवढा मोठा करायचा नसेल तर तुम्ही अर्धी क्वांटिटी घेऊन तुम्ही 1.5 वाटीचा केक करू शकता. कशी वाटली रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलला कमेंट करा. तुम्हाला आवडली तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.